Okayama.
हुश्श! थकलो. पण आता कुठे मंगळवार संपलाय. अजून 3 दिवस कॉलेजला जायचे. असं म्हणत मी सोफ्यावर बसताच बेल वाजली. मी त्या दाराबाहेरच्या माणसाला मनातल्या मनात शिव्या देत दार उघडलं. दारातल्या पोस्टमन काकांनी स्वप्नील घोडके? असं विचारत माझ्या हातात एक पत्र दिलं. नंदीचं पत्र? बघू तरी काय लिहिले आहे.
दिनांक 14 जून 2025. प्रिय दादा, हॅलो, कसा आहेस? मी अतिशय मजेत. तुला माहिती आहे, आज आम्ही जॅपनीज ओकायामा गार्डनमध्ये गेलो होतो. ते खूप सुंदर आहे. तू आलास की आपण नक्की जाऊ. आपल्याला जी लहानपणी कविता होती ना, हिरवे हिरवे गार गालिचे, अगदी तसं. तिथे मोठं कारंजं व नितळ गार शांत आणि खळखळणाऱ्या पाण्याचे झरे देखील होते. मला त्यात खेळायचे होते म्हणून मी त्यात उडी मारली तर एक वॉचमन काका शिट्ट्या वाजवायला लागले व त्यांच्या हातातल्या काठीने गेट आउटचे इशारे करायला लागले. सगळे लोक माझ्याकडे माना वाकड्या करून करून बघायला लागले. इतर वेळेला मोबाईलच्या जगात बुडालेले लोक जे काही केल्या डोकं वर काढत नाहीत, ते लोक अचानक एका शिट्टीने माझ्याकडे रोखून बघायला लागले व मला संकुचित करू लागले. वेळ निभावून नेण्यासाठी आई पटकन म्हणाली, अहो दादा, पावसामुळे सगळं किती सटकुळं झालंय आणि आजकालच्या मुलांना जिथे तिथे रील बनवायची सवय. मी स्वतःला सावरत पाण्याच्या बाहेर येत असताना बाबांनी वेळ साधली व नेहमीसारखा एक पांचट जोक मारला. आजकालचा पाऊस कधी आणि मुलं कुठे पडतील काही सांगता येत नाही, असं म्हणत जोरजोरात हसू लागले व वॉचमन काकांना पण हसवले. कशीबशी आईबाबांनी वेळ निभावून नेली. पण बागेत फिरत असताना सगळे लोक माझ्याकडे बघून कुजबुजत होते. म्हणून माझा मूड ठीक करायला आम्ही तिथल्याच एका चाटच्या गाडीवर चविष्ट दाबेली खाल्ली व घरी यायला निघालो. तर अशा प्रकारे साठा उत्तराची ट्रिप सुफल संपूर्ण झाली. खालील पाकिटात माझा एक बागेतला फोटो पाठवला आहे. तुझी गोंडस लहान बहीण स्वानंदी, म्हणजेच तुझी नंदी.
मला सोडून मज्जा केल्यानी अशीच फसगत होते माझ्या नंदीबाईला. <laughs>
धन्यवाद.